फातिमा शेख कोण होत्या? त्या खरंच सावित्रीबाई फुले यांच्या सहकारी शिक्षिका होत्या का? तसा उल्लेख खरंच आहे का? हे सगळे प्रश्न आज नव्याने उपस्थित झालेत आणि त्या प्रश्नांची उत्तरही मिळालेली आहेत. आज फातिमा शेख यांची जयंती सोशल मीडियावरती साजरी केली जाते. त्याचवेळी माजी संपादक, आंतरराष्ट्रीय ख्यातीचे लेखक आणि प्राध्यापक दिलीप मंडल यांनी एका पाठोपाठ एक ट्विट्स करून खळबळ उडवून दिलेली आहे. कारण फातिमा शेख अशी कोणी व्यक्ती अस्तित्वातच नव्हती, असं मंडल यांनी म्हटलंय. एवढंच नव्हे तर हे पात्र आपणच उभं केलं होतं, असा खळबळजनक दावाही त्यांनी केला आहे. काय आहे हा सगळा प्रकार, पाहूयात.
9 जानेवारीला समाज माध्यमांवर फातिमा शेख यांची जयंती साजरी केली जात असताना माजी संपादक, आंतरराष्ट्रीय ख्यातीचे लेखक आणि प्राध्यापक दिलीप मंडल यांनी एक ट्विट करून खळबळ उडवून दिली आहे. मला माफ करा, फातिमा शेख ऐतिहासिक पात्र नव्हत्या, तो माझा कारनामा आहे. दूषणं द्यायची असतील तर मला द्या. कित्येक वर्षांपासून अनिता भारतीपासून डॉक्टर अरविंद कुमारपर्यंत कित्येक आंबेडकरवादी उघड उघड नाराज आहेत. हजारो लोक साक्ष आहेत. बहुतांश लोकांनी फातिमा शेख हे नाव सगळ्यात आधी माझ्याकडून ऐकलं. भारतात माझ्या पुढाकारानं फातिमा शेख यांची जयंती प्रथमच साजरी करण्यात आली. अशा मूर्ती बनवणं माझं काम आहे. ज्यांना हे समीकरण हवं होतं त्यांनी ते आगीसारखं पसरवलं. सावित्रीबाई फुले यांच्यासोबत फातिमा शेख हे काल्पनिक चरित्र जोडण्यात कुणाचं हित आहे आपण समजू शकता. ज्योतिबा आणि सावित्रीबाईंचं पूर्ण साहित्य प्रकाशित आहे. त्यात कुठेही फातिमा शेख शिक्षिका असल्याचा उल्लेख नाही. ज्योतिबा हे बाबासाहेबांसाठी गुरुसमान होते, पण बाबासाहेबांनी कधीच हे नाव घेतलं नाही. फुले दाम्पत्याच्या जीवनकारांनी कुठल्याच भाषेत या नावाचा उल्लेख केला नाही. मुस्लिमांनाही तिच्याविषयी माहीत नव्हते. 15 वर्षांपूर्वीपर्यंत तिचा उल्लेख कुठेही नव्हता. ब्रिटिश कागदपत्रातून फुले दाम्पत्याच्या शैक्षणिक कार्याचा उल्लेख आहे, मात्र फातिमा शेख हे नाव कुठेच नाही. आणखी एका ट्विटमध्ये दिलीप मंडल म्हणतात, बहुजन संघटक पत्रिकेत हे नाव कधीच प्रकाशित झालं नाही. काशीराम यांच्या रचना संकलनामध्ये एकदा सुद्धा हे नाव आलं नाही, कारण ज्योतिबा फुलेंनी स्थापन केलेल्या कुठल्याही शाळेत फातिमा शेख नावाची शिक्षिका नव्हती. हे काल्पनिक चरित्र असून ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचा अपराध माझा आहे. फातिमा शेख एक काल्पनिक चरित्र आहे, ते हवेतून आणून उभं करण्याच्या गुन्ह्यात मी देखील सहभागी होतो. सावित्रीबाई फुले हे काही हडप्पा युगातलं पात्र नाही, त्या आमच्या काळातल्या महान समाज सुधारक आहेत. 150 वर्षांपासून त्यांची गाथा गायली जाते. फातिमा यांची जयंती वर्ष 2006च्या पूर्वी साजरी केल्याचा एक तरी उल्लेख दाखवून द्यावा. मग फातिमा यांचा उल्लेख आला कुठे?
तर 10 ऑक्टोबर 1856 रोजी महात्मा फुलेंना लिहिलेल्या पत्रामध्ये सावित्रीबाई स्वतःच्या तब्येतीबद्दल म्हणतात, फातिमाला त्रास पडत असेल पण ती कुरकुर करणार नाही. आता एवढी एक ओळ सोडता फातिमा शेख यांचा कोणताही समकालीन संदर्भ सापडत नाही. फातिमा शेख यांच्या कथित जयंती संदर्भात गुगलनं 9 जानेवारी 2022 मध्ये डूडल केलं होतं. त्यावेळी इतिहास अभ्यासक हरी नरके यांनी 9 जानेवारी 2022ला एक ट्विट केलं. फातिमा शेख यांना जयंतीनिमित्त अभिवादन करणारे डूडल आणि त्यानंतर फेसबुकवर अभिवादनाचा वर्षाव सुरू आहे. आनंद आहे. ही जन्मतारीख नेमकी कोणी शोधून काढली, कधी काढली, कशाच्या आधारे, कोणत्या दस्तऐवजात ही नोंद मिळाली हे मला समजून घ्यायला आवडेल. कृपया कोणी सांगू शकेल का? ही एक कळकळीची विनंती आहे. हरी नरके यांना सत्यशोधक चळवळीचे कार्यकर्ते शमसुद्दीन तांबोळी यांनी उत्तर दिलं होतं. जन्मतारीख उपलब्ध नाही म्हणून शेवटी 9 जानेवारी ही तारीख सत्यशोधक फातिमा बी शेख यांची जन्मतारीख ठरवण्यात आली आहे, असं उत्तर तांबोळी यांनी त्यावेळी दिलं होतं. तसंच फातिमा शेख यांचा फोटो किंवा पुतळा पाकिस्तानातल्या एका कार्यकर्तीचा असल्याचंही तांबोळी यांनी म्हटलं होतं. आता मंडल यांच्या गौप्यस्फोटानंतर शालेय पुस्तकातून फातिमा शेख यांचा उल्लेख काढून टाका असं म्हणत कार्यकर्ते आक्रमक झालेत.
की तिथे इतिहासाचं विद्रुपीकरण किंवा त्याच्यामध्ये काही खोटे नाटं साहित्यामध्ये रचना किंवा काही पात्र निर्माण करून त्याद्वारे समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं कार्य केले जात आहे. यामध्येच एक पात्र म्हणजे फातिमा शेख. तर गेले काही वर्ष आम्ही या फातिमा शेखवर बऱ्याच ठिकाणी बोललो आहे, लिहिलं आहे. मी महाराष्ट्र सरकारला या निमित्ताने आवाहन करतो की त्यांनी शालेय पुस्तिकेमधून ज्या फातिमा शेखचा अंतर्भाव त्यामध्ये केलेला आहे तो त्यांनी तो रद्द करण्यात यावा.
2022 साली गुगलने डुडल बनवलं होतं फातिमा शेखचं, तेव्हा सुद्धा ज्येष्ठ अभ्यासक विचारवंत महात्मा फुले यांच्या विषय अभ्यासक हरी नरके यांनी सुद्धा या संदर्भामध्ये एक ट्विटरवरती पोस्ट केली होती आणि त्यांनी त्याच्यामध्ये म्हटलं होतं की या फातिमा शेख यांचा अतिशय त्रोटक उल्लेख सापडतो आणि त्यामुळे त्या आधारे अनेकांनी कपोलकल्पित अशा मनघडण कहाण्या रचलेल्या आहेत असा आरोप हरी नरके यांनी केलेला आहे. आणि त्यांनी सुद्धा त्याच्यामध्ये मागितलं की याची तारखा कोणाकडे काही संदर्भ असतील तर द्या. त्यावरती शमसुद्दीन तांबोळी यांनी एक कमेंट केलेली आहे आणि त्या कमेंटमध्ये ते असं म्हणतात की याची तारीख आम्हाला जन्मतारीख मिळाली नाही आणि शेवटी आम्ही 9 जानेवारी ही तारीख ठरवली. म्हणजे सावित्रीबाई फुलेंची जन्मतारीख 3 जानेवारी, त्यानंतर 5 दिवसानंतर 9 जानेवारी ही जन्मतारीख ठरवण्याचं कारण काय?
फातिमा शेख हे पात्र काल्पनिक आहे आणि ते आपणच उभं केल्याची कबुलीच दिलीप मंडल यांनी दिली आहे. त्यावर कुणाचा आक्षेप असेल तर तोही पुढे यावा, मात्र जो खरा इतिहास आहे तोच यापुढे शिकवला जावा अशी अपेक्षा आहे. Sanjay Tiwari, NDTV Marathi, Nagpur.